नंबर एक चे पहलवान हा नाही
सर नमस्कार.
आणि विक्रम शिंदोळी हा जखमी झाल्यामुळं प्रकाश इंगळगी पैलवानला विजयी घोषित केलेला आहे पंचांनी. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे माझ्या निवेदकाच्या वतीनं आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीनं. लढत खूप चांगली झाली
ओ फोटोले दादा, थोडं फिरत राहा, कॅमेरा आहे समोर.
आहे. पण ते आहे हो. आणि आग आणि राग या दोन्ही तत्वाचं शास्त्र असं आहे, एकदा भडकली की मग चांगला आणि वाईट काय कळतच नाही. म्हणून पैलवानाच्या अंगात आगडोंब असावा पण मस्तकावर बर्फच असावा लागतो. मल्लविद्येचं शास्त्र आहे, अंगात बंडावा आणि मस्तकात थंडावा हे भगवान शिवाचं तत्व आहे. किती अंगात आग आणि राग असू दे, डोकं शांत ठेवूनच काम करावं लागतं. मगच श्रीमंत विचार सुचत असतात, चांगले विचार निघत असतात.
जितेंद्र कुमार आणि उमेश चव्हाण अशी कुस्ती चालू आहे. जितेंद्र कुमारनं ताबा घेतलेला आहे.
हे कुस्तीचं आणि भगवान शंकराचं तत्व आहे, म्हणून हे जपायचं आहे. हे आमचं भविष्य घडवणार आहे. याला तत्व आहे, याला अध्यात्म आहे, याला संस्कृती आहे, याला परंपरा आहे. ही भारतीयांची परंपरा आहे, हजारो वर्षाचा वारस आहे. रामायण बघा, महाभारत बघा, कुराण बघा, बायबल बघा, कुठल्याही धर्मग्रंथात बघा, कुस्ती आहेच. ही आमची परंपरा आहे. बोला.
हनुमान कुस्तीगीर संघटनेचं हे दुसरं वर्ष यावर्षी आहे. या कुस्ती मैदानासाठी आपल्या कर्नाटक राज्याच्या बालकल्याण विकास मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर, याचबरोबर मृणाल हेब्बाळकर आणि विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी यांच्या आर्थिक मदतीतून खरं तर त्यांच्या सहकार्यातून हे दरवर्षी कुस्ती आखाडा या ठिकाणी भरवला जातो. लक्ष्मीताई हेबाळकर, मृणाल हेबाळकर, याचबरोबर चंद्रा हट्टीहोळी यांचे या कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार मानत आहोत.
रेंज आहे की चांगली? क्लिअर दिसते, रेंज आहे चांगली. लाईव्ह चांगली आहे रेंज.
लक्ष्मीताई मैदानाला आल्या की मला विनंती करून सांगायच्या, चौगले सर तुमची निवेदन कॉमेंट्री ऐकायसाठी मी आज मैदानामध्ये थांबणार आहे. कुस्तीवरती प्रेम असणाऱ्या त्या मंत्री आहेत. त्या मॅडमनी या ग्रामीण भागातल्या कुस्तीला उचलून धरलेले आहे, या कुस्तीला बळ दिलेलं आहे. आणि ही कुस्ती म्हणजे गरीबा घरची मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे. कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या पोरांचं एक कौतुक आहे. त्या हेबाळकर मॅडमनी याला बळ दिलेलं आहे. अभिनंदन आहे, धन्यवाद आहे हेबाळकर मॅडमला. आणि कौतुक आहे जय हनुमान कुस्तीगीर संघटना उचगाव आणि उचगावकरांचं. शाबास. हितेश ताबा घेतलेला आहे आणि खालून निघण्याचा प्रयत्नात उमेश चव्हाण आहे. अरे अरे शाबास, अरे शाबास शाबास, हो हो.
श्री हनुमान कुस्तीगीर संघ उचगाव यांच्या वतीनं यावर्षी सुद्धा भव्य असं कुस्ती निकाली कुस्त्यांचे मैदान आयोजित करण्यात आले होते. तरी या मैदानासाठी गावकऱ्यांनी व देणगीदारांनी साथ देऊन जो विश्वास यावर्षी सुद्धा आमच्यावर दाखविला व मागच्या वर्षी जो आखाडा भरवण्यात आला, कित्येक वर्षापासून उचगाव गावामध्ये आखाडा हा मागच्या वर्षी आखाडा भरून एक येणाऱ्या पिढीस चालना दिली.
यापुढे या नंबरी कुस्त्यामध्ये उचगाव गावचा पैलवान किंवा उचगाव गावचे पैलवान घडतील असं नियोजन करू.
घुटना बाबा बाप रे बाप, थांबा. आणि एक चक डावावरती उमेश चव्हाण मारला.
कुस्तीमध्ये एकच्या डावावरती पहलवान उमेश चव्हाण विजय झालेले.
एक चक उमेश चव्हाणना आणि फेकून दिला एक चक.